तर विधिमंडळाला काळीमा फासणारी बातमी आहे. आमदार jitendra avhad आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांची विधिमंडळाच्या लॉबीत हाणामारी झाली. दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली आणि यावेळेस एकमेकाला बघून घेण्याची भाषा करण्यात आली. पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकलेनं राष्ट्रवादीच्या नितीन देशमुखांवर पडळ हल्ला केला. तर ऋषिकेश टकले कोण आहे ते आपण बघतोय. गोपीचंद पडळकरांचा कट्टर समर्थक, पडळकरांच्या जयमल्हार क्रांती संघटनेचा सांगली जिल्हाध्यक्ष, पडळकरांसोबत नेहमीच फिरतीवर असतो ऋषिकेश टकले. विधिमंडळ परिसरात आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणारा आहे ऋषिकेश टकले. जितेंद्र आव्हाडांवर हल्ला करण्याचा कट रचल्याचा त्याच्यावर आरोप आहे. तर एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते ऋषिकेश टकले संदर्भात. ऋषिकेश टकले हा एमपीडीएचा आरोपी आहे. महाराष्ट्र झोपडपट्टीदाता, हातभट्टीवाले गुन्हेगार तसंच धोकादायक व्यक्ती अंतर्गत टकलेवर कारवाई आहे झालेली आहे आणि पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले हा अट्टल गुन्हेगार आहे. तर सकाळचे संपादक शेखर जोशी, सांगलीचे जे सकाळचे संपादक आहेत शेखर जोशी, हे यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, काय या टकलेची नेमकी पार्श्वभूमी आहे, कारण तो अट्टल गुन्हेगार असल्याचं कळतंय?
हो, पडळकर बरोबर जे काही कार्यकर्ते आहेत, ऋषिकेश उर्फ सर्जेराव बबन टकले असं पूर्ण नाव आहे सर. हा सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातला आहे. त्याच्यावर झोपडपट्टी, तुम्ही म्हटल्याप्रमाणे झोपडपट्टी दादा कायद्यानुसार तर आहे, दोन हजार सोळा मध्ये तो गुन्हा त्याच्यावर आहे. याशिवाय खून, हल्ला, मारामारी, सरकारी कामात अडथळा, विनयभंग असे अनेक गंभीर गुन्हे त्याच्यावर आहेत.
अगदी सर, इतका गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती आणि सत्ताधारी आमदार त्याला घेऊन फिरतो, काय नेमकं का या व्यक्तीची एवढी गरज गोपीचंद पडळकरांना पडली असावी?
हा
इतकी काय त्याची राजकीय पार्श्वभूमी आहे?
नाही, आता काय की राजकारणाचं गुन्हेगारीकरण मोठ्या प्रमाणात काही काळापासून सुरू आहे आणि असे अनेक लोक हे राजकारण्यांना उपयोगी पडतात, त्यामुळे असा त्यांच्या एकूण कळपात बाळगलं जातं आणि शोकांतिका महाराष्ट्राच्या राजकारणात.
हम्म हम्म अगदी अगदी सर, शोकांतिका ही महाराष्ट्राच्या राजकारणाची असं म्हटलंय आपण. धन्यवाद आपण दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की पडळकरांचा हा कार्यकर्ता जो आहे ऋषिकेश टकले हा अट्टल गुन्हेगार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.